कर्जत पोलीस वाहतूक शाखेची धडक कारवाई. विनापरवाना गाडी चालवणाऱ्या मुलांच्या पालकांवरच गुन्हा दाखल, न्यायालयाने ठोठावला दंड. विनापरवाना धूमस्टाईलने गाडी चालवत पादचाऱ्यांच्या जीवाला धोका पोहोचवणाऱ्या अल्पवयीन 10 मुलांना पकडून त्यांच्या पालकांवरच कर्जत वाहतूक पोलिसांनी गुन्हा दाखल केल्याने अशा बेधुंद वागणाऱ्या मुलांच्या पालकांनी या कारवाईचा चांगलाच धसका घेतला आहे. पालकांना कोर्टात हजर केले असता प्रत्येकी 1500 रुपये दंड न्यायालयाने ठोठावला आहे. डोळ्याला हिरवा निळा डार्क गॉगल, कमरेखाली सरकती जीन्स, हातात साखळी अशा तोऱ्यात रस्त्यानं जाणाऱ्या मुलींना इम्प्रेस करण्यासाठी त्यांच्या अवतीभोवती धूम स्टाईलने गाडी चालविणाऱ्या अल्पवयीन आणि महाविद्यालयीन मुलांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यात काही सडकछाप रोमियोंची भर पडली आहे. कर्णकर्कश गाड्यांचा आवाज, तोंडाने किंचाळत ही मुले भरधाव वेगाने पादचाऱ्यांना चुकवत मुलींना कट मारत आहेत. मात्र त्यांच्या या मर्कटलीला पादचाऱ्यांसाठी भलत्याच धोकादायक ठरत आहेत. लहान मुलांना शाळेत घेऊन जाणाऱ्या महिला त्यामुळे अक्षरशः हैराण झाल्या आहेत. अरे यांना कुणीतरी आवरा रे, अशी उद्विग्नता व्यक्त करीत आहेत. खेदाची बाब म्हणजे बहुतांश पालकांना आपल्या मुलाला महागडी बाईक घेऊन दिली हे कौतुकाचे वाटते. मात्र त्यांचा हा दिवट्या अल्पवयीन आहे किंवा मॅच्युअर असला तरी त्याने लायसन काढलेले आहे की नाही याचा त्यांना सोयीस्कर विसर पडतो. हरामाची नाही तुझ्या बापाच्या पैशाची आहे, चालव बिंदास असे म्हणत चुकीच्या प्रवृत्तीला खतपाणी घालणारे महाशयसुद्धा यात आहेत. यामुळे या मुलांचे बळ वाढले आहे. या गाड्यांच्या आकर्षण मोहापायी मुले दुचाकी चोरणे, गाडीच्या पैशासाठी चोऱ्या करणे असे गुन्हेही घडत आहेत.
काय कारवाई आणि का तक्रारी झालेल्या आहेत का या संदर्भात?
याच्यामध्ये बरेच दिवसापासून कर्जत पोलीस स्टेशननी हे ठरवलं होतं की जी अल्पवयीन मुलं वाहन चालवत आहेत, तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांच्याकडे लायसन नाही आहे आणि ह्या ज्या व्हेकल्स आहेत त्या त्यांच्या आईवडिलांच्या मालकीच्या आहेत. अशा गाड्या आईवडील देखील आपल्या मुलांना देत आहेत आणि यामधूनच ज्या मुलांकडे वाहनं नाही आहेत ती मुलं मग वाहन चोरीसारखे गुन्हे देखील करत आहेत आणि अशा प्रकारची वाहनं जोरात चालवणं, हेल्मेट न घालणं, लायसन न बाळगणं आणि या सगळ्या प्रकारामुळे काही नागरिकांना, विशेषतः जो अभिनव प्रशालेचा जो एरिया आहे, कोतवाल नगर वगैरे या भागामध्ये राहणाऱ्या नागरिकांना यांच्या रॅश ड्रायव्हिंगचा खूप त्रास होतो आहे. काही मोठे ॲक्सिडेंट्स देखील भविष्यामध्ये या मुलांकडनं होऊ शकतात, तर त्याला कुठेतरी प्रिव्हेन्शन व्हावं या उद्देशाने ही कर्जत पोलिसांनी कारवाई चालू केलेली आहे आणि याच्यामध्ये नागरिकांनी देखील आम्हाला भरपूर सपोर्ट केलेला आहे. यातल्या प्रत्येक पालकांवरती आम्ही कारवाई करणार आहे आणि न्यायालयामध्ये त्यांच्या अगेन्स्ट आम्ही खटले दाखल करतोय. त्याप्रमाणे माननीय न्यायालयाच्या आदेशाने जो काही फाईन असेल तो त्यांना भरणं बंधनकारक असेल.
आता किती अल्पवयीन मुलं पकडली आणि कारवाई सातत्य राहील का?
आज आज सकाळी आम्ही 7 वाजल्यापासून ही कारवाई करतोय. त्याच्यामध्ये प्रथमतः आम्ही सिव्हिल पोलीस पुढे ऑन रोड पहिले सिव्हिल ड्रेसमध्ये जे पोलीस होते त्यांना पुढे केलं. त्यानंतर कळलं की नाही, गाड्या खरोखरच लहान मुलं आहेत आणि रॅश ड्रायव्हिंग आहे, तर त्यामुळे मग आम्ही युनिफॉर्ममधले पोलीस त्यांना अटकाव करण्यासाठी तिथे ठेवले आणि अशा प्रकारे आम्ही हे कारवाई केल्या. साधारण आज सकाळपासून ते साधारण 10 ते 10:30 वाजेपर्यंत 11 मुलांना आम्ही पकडलं, पण त्यातील एक मुलगा 21 वर्षाचा असून त्याच्याकडे लायसन होतं, त्यामुळे त्यांना सोडून देण्यात आलं. 10 मुलांवर आम्ही कारवाई करतोय ज्यांच्याकडे लायसन नाही आहे. मुलांवर इन the sense त्यांच्या पालकांवर आम्ही ही कारवाई करत आहोत की कुठेतरी पालकांना हे समजण्याची गरज आहे की आपली मुलं गाडी घेऊन काय करतायत, कुठे जात आहेत आणि याच्यामधून भविष्यामध्ये काय प्रॉब्लेम्स क्रिएट होऊ शकतात. तर हे सगळे पालक देखील मला आज पोलीस स्टेशनला भेटायला आले होते, पण त्यांना सांगितलं मी की कारवाई होणार आहे आणि तुम्हाला जो काही दंड आहे तो जाऊन न्यायालयामध्ये भरायचा आहे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.